तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
जिजाऊ ब्रिगेडच्या 27व्या स्थापना दिनानिमित्त नगर शहरातील जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शहरातील ऐतिहासिक वास्तू संग्रहालयातील शहाजीराजे आणि जिजाऊ मासाहेबांच्या पुतळ्यासमोर जिजाऊ वंदना गाऊन पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलंय. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष इंजिनियर सुरेश इथापे, इंजिनियर निंबाळकर, सेवा संघाचे अमोल लहारे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश कार्याध्यक्ष राजश्री शितोळे, प्रदेश सहसंघटक कल्पना ठुबे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती जाधव, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे, सामाजिक कार्यकर्ता संध्याताई मेढे, जिजाऊ ब्रिगेडच्या अहिल्यानगर कार्याध्यक्ष योगिता कर्डिले, सुनंदा तांबे, माजी विभाग सचिव पद्माताई गांगर्डे, भावना केदार, व्याख्यात्या आणि लेखिका सोनाली वाघमारे, स्मिता वाल्हेकर, सर्व मैत्रीण भारती शेवते, रुबीना खान, शालिनी राठोड आदी उपस्थित होते. महिलांपुढे अनेक आव्हाने आहेत. काही महिला ते आव्हान स्वीकारून पुढे जातात, तर काहींना साथ देण्यासाठी आधार नसल्यानं त्यांना थांबावं लागतं. अशा महिलांसाठी गाव तिथे जिजाऊ ब्रिगेडच्या शाखा उघडून महिलांना साथ द्यावी आणि नूतन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव या ते काम करतील असं प्रतिपादन मराठा सेवा संघाचे इंजिनियर सुरेश इथापे यांनी केलंय.
आज 14 जानेवारी मराठा सेवा संघ आणि आमचे 33 कक्षापैकी एक महत्वाचा कक्ष असलेला जिजाऊ ब्रिगेड याची स्थापना 27 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी झाली. जिजाऊ ब्रिगेडचा आजचा वर्धापन दिन आहे. सेवा संघाने 18 पगड जाती 12 बोलते यांना सोबत घेऊन राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे, संपूर्ण जगामध्ये एक वैचारिक चळवळ आमचे मार्गदर्शक आदरणीय इंजिनियर पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही चळवळ चालवलेली आहे आणि अखंड अशीच पुढे चालू राहणार आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या नवीन जिल्हाध्यक्षांच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये आमच्या दोन भगिनी ॲडव्होकेट स्वातीताई जाधव आणि नंदिनीताई सोनाळे यांची नगर जिल्ह्यासाठी दोघा भगिनींची निवड करण्यात आली आहे. या दोन्ही भगिनी आमच्या कार्यक्षम आहेत, सुशिक्षित आहेत आणि जिजाऊ ब्रिगेड हा कक्ष स्थापन करताना आमची सेवा संघाची ही भूमिका आहे की मराठा समाजातील आणि बहुजन समाजातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, सुशिक्षित महिला आहेत, यांना पुढे आणायचे, त्यांना व्यासपीठ द्यायचे, त्यांना बोलतं करायचे आणि इतर महिलांना सुद्धा सोबत घेऊन त्यांच्यात धाडस निर्माण करायचे आणि तारा राणी सारख्या आमच्या भगिनी आम्हाला लढवाया करायच्यात. समाजात पुढे अन्याय अत्याचार होत असेल तर तिथं आमची जिजाऊ ब्रिगेड ही एक महिलांची लढवय्या फौज उभी राहील. कोणाच्याही काही समस्या असतील, कोणत्याही समाजाच्या असू द्या, आमच्या भगिनी रणरागिणी त्या ठिकाणी उभ्या राहतील. कुठे
18 पगड जातींना बरोबर घेऊन स्वराज्य निर्मिती करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेनं यापुढे सुद्धा महिला सक्षमीकरणासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याची प्रतिक्रिया जिजाऊ ब्रिगेडच्या नूतन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
आज नेटकेच आता 12 जानेवारी रोजी सिंदखेड राजा येथे, अहिल्यानगर येथे जिल्हा अध्यक्षपदाकरता निवड झालेली आहे. या निवडीतून मला हेच दाखवायचं आहे की ज्यांनी सगळ्यांनी, माझ्या वरिष्ठांनी, सगळ्यांनी, लहान मोठ्या थोर मोठ्यांनी जो मला माझ्यावरती विश्वास दाखवलाय तो मला पूर्ण संपादन करायचा आहे आणि त्या प्रकारे काम करायचं आहे. महिलांचं संघटन असेल, तळागाळातल्या महिला असतील आणि जशा जिजाऊ म्हणजे मासाहेब असतील, शिवाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे जसे 12 बलुते घेऊन चाललेले आहेत, सगळ्या समाजाला घेऊन चाललेले आहेत, तसं जिजाऊ ब्रिगेडमध्ये आपल्याला सगळ्यांना महिलांना घेऊन चालायचं आहे. त्यांना ज्या जुन्या विधी परंपरा होत्या त्यातनं बाहेर काढून कलियुगातील किंवा तांत्रिक युगामध्ये त्यांना न्यायचं आहे. त्यांच्यामध्ये जे धैर्य असेल किंवा विश्वास निर्माण करायचा आहे, याच्यामध्ये मी सातत्याने लक्ष देईल. महिलांचं संघटन वाढेल आणि तळागाळातल्या सगळ्या महिलांपर्यंत पोहोचण्याचं मी नक्कीच प्रयत्न करेन. आम्ही दोन्ही जिल्हाध्यक्ष मिळून हे काम आज पूर्णवत आम्ही आणणार आहोत. मी आज नगर जिल्ह्याला आव्हान करते की ज्या कुणाला जिजाऊ ब्रिगेड मध्ये यायचं असेल त्यांनी प्लीज माझ्याशी कॉन्टॅक्ट करावं आणि साखळीला साखळी जोडत आपल्याला जी युनिटी करायची आहे आणि सगळ्यांना त्यामध्ये कुणीही लहान मोठा थोर मोठा नाही, कुठलाही समाज किंवा असं काहीच न ठेवता सगळ्या महिलांनी एकवटायचं आहे आणि महिलांची जी ताकद आहे ती एकरूपपणे ती दाखवायची आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये महिलांची ताकद म्हणजे या आई साहेबांनी आपल्याला काय शिकवलंय, आई साहेबांनी जर त्या एवढं कणखर होत्या तर आपण का नाही, आपण कुठे मागे पडलो, कुठेतरी त्यांचा अंश हा आपल्या महिला भगिनींमध्ये आहे, तो जागृत करण्याचं कार्य यावर्षी मला यांनी जे विश्वास दाखवलेला आहे वरिष्ठांनी, ते नक्की तो विश्वास मला संपादन करायचा आहे. जय जिजाऊ.
तर अहिल्यानगर जिल्ह्यात या दोन्ही नूतन जिल्हाध्यक्ष चांगलं काम करतील असं प्रतिपादन जिजाऊ ब्रिगेड प्रदेश कार्याध्यक्ष राजश्री शितोळे यांनी केलंय.
पातळीवर जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी त्या भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये अहिल्यानगरच्या 3 महिलांची जिजाऊंची निवड करण्यात आली. त्यामध्ये 2 अध्यक्ष नेमले गेले. पूर्वी अशी परिस्थिती होती की उत्तर आणि दक्षिण तसं न करता अहिल्यानगर जिजाऊ ब्रिगेड असं एकाच बॅनर खाली 2 अध्यक्ष नेमले गेले की त्यांना उत्तरेमध्येही काम करता येईल आणि दक्षिणेमध्ये. हे दोन्ही अध्यक्षांनी आपापल्या पातळीवर चांगलं एकरूप होऊन एकीने काम करावं ही भावना ठेवून आम्ही 12 जानेवारीला ॲडव्होकेट स्वाती जाधव यांची जिल्हाध्यक्षपदी नेमणूक केली. त्याचप्रमाणे नंदिनी बाळासाहेब सोनवणे यांचीही जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड करण्यात आली आणि कार्याध्यक्ष म्हणून योगिता कर्डिले यांची निवड.